हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, पाहू शकता तुम्ही मुगाची डाळ घेतलेली आहे आणि मसुराची डाळ घेतली. एक वाटी डाळ घेतली होती, मुगाची अर्धी वा वाटी आणि मसुराची अर्धी वाटी अशी एक वाटी डाळ घेतली. ती डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता आपण काय करायचं आहे, ह्या डाळीमध्ये मी दोन टमाटे घेतलेले आहेत, ते छान बारीक कट करून घेतलेत आणि डाळीमध्ये आपल्याला हे दोन टमाटे टाकून द्यायचेत. पाहू शकता तुम्ही, मसुराची डाळ आणि मुगाची एकत्र डाळ बनवली तर खूपच छान लागते. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आणि ते छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आणि ही डाळ आपल्याला कुकरला लावायची आणि डाळीच्या आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. पाहू शकता, तीन शिट्ट्या आपल्याला काढून घेतल्या की डाळ आपली छान मस्त शिजते. तर मी गॅस इकडे चालू केलेला आहे, त्यावर कुकर ठेवला आहे. बघा आपला कुकर थंड झालेला आहे. तर आता आपण डाळ शिजली आहे का ते पाहूया. तर आता आपण बघूया आपली डाळ शिजली आहे का. तर मी बघा डाळ मस्त शिजलेली आहे. तर आपण कुकर साईडला ठेवूया आता. तर पळीच्या साहाय्याने डाळ आपली फेटून घ्यायची छान. तर मी गॅसवर इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी एक दीड पळी मी तेल टाकून घेतलेलं आहे अंदाजी. तेल पण आपलं छान गरम झालेलं आहे, पाहू शकता. तर त्याच्यामध्ये मी एक एक चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी आपली छान तडतडलेली आहे बघा. त्याच्यानंतर आपल्याला अर्धा चमचा जिरी टाकून घ्यायची. जिरी पण छान फुलली की त्यानंतर मग आपल्याला दोन हिरव्या मिरच्या मी घेतल्या होत्या, त्या बारीक अशा कट करून घेतल्यात उभ्या. त्या पण छान परतून झाल्या की त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि जी आपण डाळ फेटून घेतली होती ती ह्याच्यामध्ये टाकून द्यायची आपल्याला. खूप साध्या सोप्या पद्धतीने डाळ बनवली मी ही, खूपच झटपट ही डाळ होती आणि खायला पण खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर आपल्याला जसं लागेल तसं आपल्याला घट्ट पातळ त्याप्रमाणे आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये आणि सर्व डाळ आपल्याला छान मिक्स करून घ्यायची, छान हलवून घ्यायची बघा. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, या पद्धतीने आपल्याला डाळ बनवायची ही.
तर त्याच्यानंतर आपल्याला काय करायचे, चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आणि परत पण आपल्याला एकदा हलवून घ्यायची डाळ संपूर्ण. पाहू शकता तुम्ही डाळीचा आपला कलर पण खूप छान आलेला आहे. भातासोबत खूपच छान लागते आणि आपल्या डाळीला बघा छान उकळी आलेली आहे. तर डाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त डाळ बनवली आहे बघा, छान झालेली आहे. उद्या भेटूया आपण. बाय.